नमस्कार. आता जानकी ही थेट नानांनाच घेऊन कोर्टात येते. आता जिवंत नानांना कोर्टात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. आता जानकीने जे काही केलेलं असतं ते बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. आता ऐश्वर्या आणि सयाजी तर घाबरतात, आता काय करायचं. आता ऋषिकेशला तर नानांना बघून खूपच आनंद होतो. आता जज साहेब त्यांचा निर्णय सुनावतात की ऋषिकेश रणदिवे यांची निर्दोष मुक्तता होत आहे. आता आशुतोष निंबाळकर सुद्धा घाबरतो, कारण तो केस हरलेला असतो. आता त्याला सयाजी आणि ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. आता सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर तिथे मुळशीची लोकंसुद्धा आलेली असतात. नाना जिवंत आहेत आणि ऋषिकेश निर्दोष सुटला म्हणून सगळ्यांनाच खूपच आनंद झालेला असतो आणि मुळशीची लोकं ही त्यांच्या बाजूने नारे देत असतात. ऐश्वर्या आणि सारंग गपचूप उभे असतात. आता त्यातली एक बाई म्हणते, हे सगळं या ऐश्वर्यामुळे झालं, आपल्या नानासाहेबांना या ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं, आता हिला सोडायचं नाही, असं म्हणून गावातल्या काही बायका येऊन ऐश्वर्याच्या तोंडाला काळं फासतात आणि म्हणतात की तुझी हिंमत कशी झाली आमच्या नानासाहेबांना किडनॅप करण्याची, अगं लाज नाही वाटत तुला. आता सगळ्याच बायका ऐश्वर्यावर तुटून पडतात. आता सारंग हादरतो. सारंग तिथे काहीच न बोलता सारंग तिथून पळ काढतो, तिथून पळून जातो. आता जानकी ऋषिकेश सुद्धा काहीच नाही बोलत, कारण त्यांना सुद्धा असं वाटत असतं ऐश्वर्याला तिच्या कर्माची फळं मिळालीच पाहिजेत, कारण ऐश्वर्यानेच नानांना त्रास दिलेला असतो आणि किडनॅप केलेलं असतं. आता सुमित्रा ऋषिकेश आणि नानांचं औक्षण करते आणि त्यांना घरात घेते. घरात आल्यावर सुमित्रा म्हणते, खरंच आज ना एकदम विजयाची गुढीच उभारली पाहिजे आपण. तेव्हा जानकी म्हणते, हो ना आई, बघा ना नानासुद्धा आले आणि ऋषिकेशची सुद्धा निर्दोष मुक्तता झाली. मी म्हणाले होते ना तुम्हाला आपले नाना जिवंत आहेत. ऋषिकेश आणि मला माहीत होतं की ती बॉडी नानांची नाहीच आहे म्हणून. आता सगळेच गावकरी ऋषिकेश आणि नानांचं कौतुक आणि अभिनंदन करत असतात. ते बघून सुमित्राला बरं वाटतं. शर्वरी तर काहीच बोलत नसते, तोंडात बोटं घालून उभी असते. तेव्हा तिच्या बाजूला जाऊन जानकी उभी राहते आणि म्हणते, काय झालं शर्वरी वंस, बघितलात ना नाना जिवंत आहेत. मी बोलले होते ना की आपले नाना जिवंत आहेत, मी बोललेले मी आपल्या नानांना घेऊन येईन, तर तुम्ही मला काय काय बोलला होतात, काय झालं आता, पडलात ना तोंडावर. म्हणून म्हणते कधीही त्या ऐश्वर्याच्या नादाला लागू नका. ऐश्वर्या एक नंबरची लबाड आहे. बघितलात ना बाहेर काय होतंय, तिच्या तोंडाला काळं फासलं आहे बायकांनी. गावातल्या लोक आता तिची धिंड काढायला पण कमी करणार नाहीत. आता शर्वरी घाबरते. शर्वरी म्हणते, खरंच वहिनी माझं चुकलं, मी तुझ्यावर विश्वास नाही ठेवला, तुझ्यावर आणि दादावर. तेव्हा सौमित्र म्हणतो, शरू आता बोलून काय फायदा आहे ग, जेव्हा तुझ्या साथीची मदतीची गरज होती तेव्हा तू यांना आम्हाला एकटं पाडलंस, तू काही नाही आम्हाला मदत केलीस, उलट टोमणे मारून दादा वहिनीला त्रासच दिलास. आता शरू म्हणते, खरंच माझं चुकलं ना ग वहिनी, मला माफ कर ना. जानकी मोठ्या मनाची असते, ती लगेच शर्वरीला माफ करते. तर इकडे गावातल्या बायका चांगल्याच ऐश्वर्याच्या तोंडाला काळं फासत असतात आणि इकडे काही लोक सयाजीच्या तोंडाला सुद्धा काळं फासायला आलेली असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.